सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या लाईव्ह ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करणार आहोत. हे लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करत असताना आपणाला या ठिकाणी पाहायचं आहे की एक्झॅक्टली सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात कुठून झालेली आहे. ठीक आहे, सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात आपणाला पाहायची आहे. चला सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. 9:15 या ठिकाणी आपणाला डेटा पाहायचा आहे. पहा, सपोर्ट दिसतोय 23,400वर, रेजिस्टन्स दिसतोय 23,500वर, है ना. सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे 23,000वर आणि रेजिस्टन्स आपणाला दिसतोय वीक टुवर्ड्स टॉप. ठीक आहे, परत एकदा आपणाला कन्फर्मेशन घ्यायचं आहे. पहिलं हे कन्फर्मेशन घ्यायचं आहे की सपोर्ट आणि रेजिस्टन्सची एक्झॅक्टली सुरुवात कुठून झालेली आहे. सुरुवात, ठीक आहे, 23,400 आणि 23,500. परत एकदा आपण कन्फर्मेशन घेण्यासाठी हिस्टॉरिकल डेटा पाहणार आहोत. वारंवार का पाहायचं आहे, कारण याच्यामध्ये काही टेक्निकल ग्लिचेस येतात, त्यामुळं हिस्टॉरिकल डेटा हा वारंवार पाहणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला दोन वेळेस आपणाला सपोर्ट रेजिस्टन्स कुठे दिसला? दोन वेळेस आपणाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स 23,400 आणि 23,500वर या ठिकाणी दिसलेला आहे. चला परत एकदा हिस्टॉरिकल डेटा पाहूयात. सपोर्ट रेजिस्टन्सची सुरुवात 23,400, सपोर्टची सुरुवात 23,400, रेजिस्टन्सची सुरुवात 23,500. Resistance weak towards top, support weak towards bottom. हा रेजिस्टन्स व्हॉल्यूमचा असून व्हॉल्यूम 23,900 WTT जरी असेल तरी OI WTB आहे 23,700वर, म्हणून हा रेजिस्टन्स 23,700पर्यंत वीक टुवर्ड्स टॉप आहे. चला पुढं पाहूयात. 9:16, support shifted from top to bottom. 23,400वरून हा सपोर्ट 23,000वर शिफ्ट झालेला आहे आणि हा रेजिस्टन्स 23,500वरून 23,800वर शिफ्ट झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की आज निफ्टीची जी रेंज आहे वाईल्ड रेंज आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स एकमेकांपासून दूर जात आहेत, म्हणजेच याचा अर्थ असा असतो की मार्केटमध्ये मोठी रेंज आहे. ठीक आहे, चला पुढं पाहूयात. 9:18, 9:18 या ठिकाणी आपल्याला डेटा काय दिसतो?
सपोर्ट रेजिस्टन्स तिथंच आहे. ठीक आहे, चला आपण पाहिला हिस्टॉरिकल डेटा. आता आपण पाहूयात लाईव्ह ऑप्शन चेन. हे आहे LTP कॅल्क्युलेटरचं न्यू व्हर्जन. त्याला आपण करूयात रिफ्रेश. रिफ्रेश केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन का करायचं आहे? कारण ते लॉग आउट झालेलं आहे. टेक्निकल ग्लिचेस असतात. चला ठीक आहे, आता मी याला परत केलं लॉग इन. क्रूड ऑइलमध्ये चला आपल्याला घ्यायचे हिस्टॉरिकल ऑप्शन चेन. ठीक आहे, चला झाली हिस्टॉरिकल ऑप्शन चेन या ठिकाणी. आता ही लाईव्ह ऑप्शन चेन आपण इथं पाहत आहोत. लाईव्ह ऑप्शन चेनमध्ये आपणाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे जेव्हा एकमेकांपासून दूर गेलेले समजले, आता तो सपोर्ट 23,400वर येण्याचा प्रयत्न करतो, रेजिस्टन्स परत 23,500वर या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे ॲज it is resistance जिथे होता तिथं आलेला आहे. याला फिल्टर करूयात. नवीन व्हर्जनमध्ये इथं काही दिसत नाही. चला ठीक आहे. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू किती आहे? 23,560 आहे. 23,560वर आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. हा आहे EOR. Extension of support एकदम दूर आहे. सपोर्ट WTT आहे. 23,500वरून तो कुठे गेला? 23,000वर गेला आणि 23,400वर या ठिकाणी तो काय करतोय? इथं शिफ्ट होण्याचा प्रयत्न करतोय, शिफ्ट होण्याची तयारी करत आहे. ठीक आहे, थोडंसं आपण डेटा या ठिकाणी येऊ देऊयात आणि मग बाकीच्या ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करूयात. तोपर्यंत तुमचे जे काय प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता.
Pilaji, good morning. Resistance weak towards bottom, support weak towards top. Chart of accuracy 1.0 मधील सिनॅरिओ नंबर कोणता आहे बघा. सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप आहे, resistance weak towards bottom, scenario number 9. तो म्हणतो की भैया not tradable. मग जेव्हा मार्केट ट्रेडेबल नाही तेव्हा आपण विनाकारण जबरदस्तीनं कॉलपुट करण्यामध्ये काहीही अर्थ नसतो, बरोबर ना. म्हणून या ठिकाणी आपणाला या ठिकाणी सपोर्ट किंवा रेजिस्टन्स या दोन्हीपैकी एकाला स्ट्रॉंग होऊ देणं म्हणजे गरजेचं असतं, म्हणून आपण तिथं वाट पाहिली पाहिजे. सिंपल आणि साधारण, बस त्याच्या पाठीमागं दुसरं कोणतंही लॉजिक नाही, रिझन नाही. ठीक आहे. आपल्या डोळ्याला जे दिसते as per chart of accuracy 1.0, जोपर्यंत आता या ठिकाणी बघा रेजिस्टन्स WTB आहे, है ना, जोपर्यंत 23,400 या ठिकाणी OI आणि व्हॉल्यूम आपल्याला WTT दिसत आहे, जोपर्यंत हे पूर्णपणे डिक्रीज होणार नाही, 74% होणार नाही, इथे 89% आहे, इथं 75% आहे, म्हणजे एक रस्ता हा जोपर्यंत इथे क्लिअर होणार नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी कुठलाही ट्रेड आपण घेऊ शकत नाही as per chart of accuracy 1.0 नुसार. ठीक आहे. मार्केटमध्ये मुवमेंट कशी यायची येऊ द्या. एक ट्रेंड लाईन आपल्याकडं आहे, रेजिस्टन्स जिथे आहे तिथं आपण URला एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली. रेजिस्टन्स इथं WTB आहे, विनाकारण कुठेही ट्रेंड लाईन ड्रॉ करण्यामध्ये काही मतलब नाही. थोडासा डेटा आपण येऊ देऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता. ठीक आहे. रजिस्टन्सच्या WTBची ही पर्सेंटेज या ठिकाणी, आता आणखीन एक गोष्ट आहे लक्षात ठेवा, रजिस्टन्स या ठिकाणी कसं आहे WTB आहे. रजिस्टन्स जर या ठिकाणी 23,500वरून 23,400वर शिफ्ट झाला, परत या ठिकाणी 23,400चं जी काही डायव्हर्जन असेल 23,455, तिथून आपण एक बेरिश ट्रेड घेण्याच्या बाबत इथं विचार करू शकतो. ठीक आहे. परंतु ते घेत असताना या ठिकाणी इकडची ही जी पर्सेंटेज आहे ही डिक्रीज होणं गरजेचं आहे. किती लोकांना समजलं? किती लोकांना समजलं सांगा कमेंट बॉक्समध्ये.
किती लोकांना समजलं? इथली व्हॅल्यू येत नाही, ब्रेकडाऊन आहे, आणखीन क्लॅरिटी नाही आहे मार्केटमध्ये एक्झॅक्टली. ठीक आहे, जर हा समजा सपोर्ट 23,000वरून इथे शिफ्ट झाला, ठीक आहे, याला थोडंसं झूम आउट करूया आपण, जेणेकरून तुम्हाला दिसलं पाहिजे. हां चला ठीक आहे, जर हा सपोर्ट 23,000 वरून इथे आला, ठीक आहे, इथे, आणि जो तो नवीन ठिकाणी WTB झाला इथं शिफ्ट होऊन, ठीक आहे, तर अशा कंडिशनमध्ये आपणाला निफ्टीमध्ये ब्लडबाथ पाहायला मिळेल. ठीक आहे, जर हा सपोर्ट इथं जरी आला, इथून तो नवीन ठिकाणी इथं होईल WTB, इथं होईल WTB, तीन तीन स्ट्राईक प्राईसवर आपणाला पर्सेंटेज या ठिकाणी इन्क्रीज होताना दिसत आहे. तीन तीन स्ट्राईक प्राईसवर एक कोणती तरी एक बाजू क्लिअर होणं गरजेचं आहे. ठीक आहे, 93%, इकडे किती आहे 92%. बुलिश आणि बेरिश प्रेशर तितकंच आहे. सपोर्ट खाली शिफ्ट झालेला 23,500वरून तो 23,000 गेला, परत 23,400वर WTT आहे. रेजिस्टन्सच्या WTBची पर्सेंटेज 23,462वर इथं पाहूयात आपण. म्हणजे हा एक टॉप आहे रिस्की, म्हणजे हा एक टॉप आहे रिस्की, हा एक रिस्की टॉप आहे. हा रिस्की टॉप डायव्हर्जनवाली डायव्हर्जन तर काय दाखवत नाही. एक डायव्हर्जन इथलं किती आहे? 23,364, 23,364ला एक ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करू. हां, हे वाला डायव्हर्जन म्हणजे हे डायव्हर्जन आहे इथं, हा एक रिस्की टॉप आहे. आणि त्यानंतर सेफ टॉप कोणता? New UR. Okay, चला, जर रेजिस्टन्स इथं शिफ्ट झाला तर जो रिस्की टॉप होता तो टॉप कसा होईल? तो आपल्यासाठी होईल सेफ, तो टॉप होईल आपल्यासाठी सेफ. चला पुढं पाहूयात. जो सपोर्ट 23,400वर वीक टुवर्ड्स टॉप होता तो 23,300वर वीक टुवर्ड्स टॉप झालेला आहे, म्हणजे वॉल्यूम. हां, आणि OI इथंच आहे आणखीन 23,400वर WTT आहे. म्हणजे हे जे डायव्हर्जन आहे लक्षात ठेवा. इथं तुम्ही कॉल ऑप्शन इथं बाय करण्याचा विचार करताय तर एकदम हायली रिस्की आहे. ओके, हायली रिस्की हे डायव्हर्जन आहे, याची समज असणं तुम्हाला गरजेचं आहे, लक्षात ठेवा. एकदम हायली रिस्की हे डायव्हर्जन आहे.
सपोर्ट कुठे खाली? सपोर्ट 23,018. सपोर्ट परत खालून वर आला, shifted from bottom to top 23,300 आणि तो WTT आहे. म्हणजे इथं हा स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. रेजिस्टन्स शिफ्ट झाला वरून खाली, 23,400वर आलेला आहे रेजिस्टन्स आणि सपोर्ट खालून वर आलेला आहे. म्हणजे तरीही चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0मधील सिनॅरिओ नंबर 9 म्हणजे काइंड ऑफ 9 ह्या टाईपमध्ये आहे. रिस्की आहे सध्या मार्केट, रिस्की फेजमध्ये आहे, लक्षात ठेवा. OI इथे इन the मनीमध्ये आहे. जोपर्यंत सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीपैकी एक बाजू स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत आपल्याला इथं ट्रेड मिळत नाही. ठीक आहे, चला आपण परत भेटूया उद्या लाईव्ह मार्केट ॲनालिसिसमध्ये. आजच्यासाठी एवढंच. सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.